आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह यवतमाळ येथील 17 वर्षीय शाळकरी विद्यार्थ्यांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना 28 जानेवारी रोजी घडली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथील विद्यार्थी कार्तिक पुंडलिक मेश्राम, वय 17 वर्ष, हा शासकीय वसतिगृहात यवतमाळ येथे शिकत होता. 28 जानेवारीच्या दुपारी तो आपल्या मित्रांबरोबर किटा कापरा येथे पोहण्यासाठी गेला होता. मात्र तलावातील पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा बुडून मृत्यू झाला असावा, असा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. परंतु वसतिगृहातील विद्यार्थी नेहमी या तलावात पोहण्यासाठी जातात, त्यामुळे हा अपघात की घातपात याबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
यवतमाळ जिल्हा शहर विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष. आज मी या वसतिगृहातच होतो आणि आज शासनाने DBT लावल्यामुळे आज या रंभाजीनगरला जी घटना झाली विद्यार्थ्याची, तो कार्तिक मेश्राम नावाचा मुलगा होता, 11वी सायन्स, त्याची ॲडमिशन या वसतिगृहाला होती. यावर्षी तो 12वीला होता आणि काल रविवार असल्यामुळे तो मुलगा इथून गेला, पण इथं या वसतिगृहाला शोकांतिका एवढी होती का कर्मचारी कोणी नसल्यामुळे इथं त्या विद्यार्थ्याची नोंद घेतली नाही गेली. त्याच्यामुळे तो मुलगा तसाच निघून गेला. आणि त्यातल्या त्यात या 250चं वसतिगृह असल्यामुळे इथं मिनिमम 30 ते 40 मुलं राहतात आणि बाकीचे मुलं, इतर मुलं रूम करून राहतात व कोणी गाव राहतात. पण याची नोंद अजून कोणीही घेतली नाही किंवा नोटिसा पाठवल्या नाही का तुम्ही इथं राहा म्हणून, अन्यथा तुमचे वसतिगृहाचा प्रवेश बंद करण्यात येईल. अशा प्रकारचा या सर्व दुर्व्यवस्थेमुळे एक दिवस असा येईल का वसतिगृहाला कोणताही विद्यार्थी राहणार नाही. आणि वसतिगृह आज आम्ही कुठेतरी दरीखोऱ्यातून शिकायला लागलो आदिवासी मुलं, हे आम्हाला शिक्षणापासून वंचित करण्याच्या मागे लागलेले आहे. आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि असं करता करता परत आम्हाला शिक्षण सोडून आम्हाला शिक्षणापासून वंचित राहावं लागेल किंवा शासनाच्या ज्या काही वसतिगृहासारख्या योजना आहे, याच्यापासून सुद्धा वंचित राहावं लागेल. या आमच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर शेवटी आम्ही आता विद्यार्थ्यांनी ठरवला की आम्ही रस्त्यावर उतरो आणि आमच्या हक्काची न्यायाची लढाई आम्ही आमच्या पद्धतीनं हिंसक वृत्तीनं मागण्याचं सुद्धा मागं पुढे बघणार नाही.